ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बनावट ओळखपत्र तयार करून हॉटेल व्यावसायिकाला गंडवणाऱ्या टोळीचा इचलकरंजीत पर्दाफाश, शिवाजीनगर पोलिसांची कारवाई. बनावट ओळखपत्र तयार करून ऑल इंडिया फूड डिपार्टमेंटचे अधिकारी असल्याचे सांगत हॉटेल व्यावसायिकांकडून पाच हजार रुपयांची खंडणी घेतल्याप्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी पाच जणांच्या टोळीचा पर्दाफाश केला. यात एका महिलेचा समावेश आहे. मधुकर हिंदूराव कांबळे वय अठ्ठावन्न राहणार भारत माता हाऊसिंग सोसायटी, अन्वेष सुरेश देशमुख वय सदतीस राहणार भिवशी तालुका चिकोडी, संगीता राजेंद्र कांबळे वय बेचाळीस राहणार कोरोची, महादेव विनू कुरणे वय अठ्ठेचाळीस राहणार जवाहरनगर अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. तर दत्तात्रय नाखिल हा फरारी आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे यांनी दिली. याबाबत फिर्याद नवीन सुधाकर शेट्टी वय पंचेचाळीस राहणार कबनूर यांनी दिली आहे. कोल्हापूर रोड कबनूरमध्ये दुर्गाबा हे हॉटेल आहे. या ठिकाणी गुरुवारी नऊ मे रोजी सायंकाळी पाच वाजून पंधरा मिनिटांनी मधुकर, अन्वेष, संगीता, महादेव आणि दत्तात्रय हे आले. आपण All India Anti Corruption Parliament कमिटीचे अधिकारी आहोत. तुमच्या हॉटेलमधील खाद्यपदार्थांची तपासणी करतो आणि तुमच्यावर कारवाई करतो असे हॉटेल मालक नवीन यांना सांगितले. तसेच दहा हजार रुपये देण्याची मागणी केली आणि प्रत्येक महिन्याला पंधरा हजार रुपये द्यावे लागतील, अन्यथा हॉटेलवर कारवाई केली जाईल अशी धमकी देऊन पाच हजार रुपयांची खंडणी मागितली आणि संशयित आरोपींनी All India Anti Corruption Parliament Committee Bharat सरकार असे लिहिलेले पाच हजार रुपयांची पावती दिली. नवीन यांनी या संदर्भात अन्न भेसळ विभागाशी संपर्क साधून खातरजमा केली असता असे कोणतेही पथक नसल्याचे त्यांनी सांगितल्यानंतर आपली फसवणूक झाल्याचे त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. पोलिसांनी वरील चौघांना अटक केली असून एक जण फरारी आहे. न्यायालयाने चौघांना चौदा मे पर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचा आदेश दिलेत. अशी कोणाची फसवणूक झाली असल्यास त्यांनी पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा असे आवाहन खानापुरे यांनी केलं आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.